एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात खूप राजकीय उलाढाल सुरू आहे. भाजप आणि युवा स्वाभिमानच्या युतीमध्ये भाजपने युवा स्वाभिमानला सहा जागा दिल्या होत्या आणि इतर सत्तर जागांवर भाजप लढणार होती. त्यामधून भाजपचा एक उमेदवार राजेश शादी यांची उमेदवारी रद्द झाली आणि भाजपच्या एका उमेदवारांनी नामांकन अर्जाला ए बी फॉर्म न जोडल्यामुळे त्यांचीही उमेदवारी रद्द झाली. त्यामुळे भाजपचे दोन उमेदवार कमी झाले आहेत. त्यामुळे आता भाजप सत्याऐंशी जागांमधून अडुसष्ट जागा लढणार आहेत. तर याच पार्श्वभूमीवर भाजपने दोन जानेवारी रोजी युवा स्वाभिमानच्या तीन उमेदवारांना पाठिंबा दर्शवला होता आणि त्या प्रभागाचे भाजपच्या उमेदवारांना उमेदवारी मागे घेण्यास सांगितले होते आणि त्याच निर्णयाला तीन जानेवारी रोजी भाजपकडून रद्द करण्यात आले की भाजप आता युवा स्वाभिमानच्या त्या तीन उमेदवारांना पाठिंबा देणार नाहीये. त्यामुळे त्या जागांवर भाजप आणि युवा स्वाभिमान दोघांचे उमेदवार लढणार आहेत. आता भाजप आणि युवा स्वाभिमानच्या युतीमध्ये भाजपने पहिले युवा स्वाभिमानला नऊ जागा दिल्या होत्या आणि त्यानंतर त्या नऊ जागांमधून तीन जागांवर भाजपने सुद्धा आपले उमेदवार दिले होते. परंतु त्या प्रभागात युवा स्वाभिमानच्या तीन उमेदवारांना भाजपने समर्थन देऊन आपल्या उमेदवारांना उमेदवारी मागे घेण्यास सांगितली होती. परंतु आता भाजपने समर्थन देण्याचा निर्णय रद्द केला आहे आणि त्याच दरम्यान भा भाजपने युवा स्वाभिमानला काही अर्ज मागे घेण्यास सांगितले आहे. त्यामुळे आता युवा स्वाभिमान आणि भाजपच्या युतीमध्ये युवा स्वाभिमानला सहा जागा भेटल्या आहेत आणि भाजप अडुसष्ट जागांवर लढत आहे. याकरिता आता युवा स्वाभिमान देखील एकतालीस जागांवर लढणार नाही आहेत. या सगळ्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि युवा स्वाभिमानच्या युतीमध्ये भाजपने युवा स्वाभिमानमुळे आपल्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यास सांगितले. यानंतर चर्चांना उधाण आल्यामुळे भाजपने युवा स्वाभिमानला त्यांच्या काही जागा मागे घेण्यास सांगितले आहे. एका बाजूला भाजप आणि युवा स्वाभिमान युती करून लढत आहे, तरी पण युवा स्वाभिमानकडून आधीच एकतालीस जागांवर आपले उमेदवार जाहीर करण्यात आले होते आणि त्या एकतालीस जागांमध्ये भाजपने दिलेल्या नऊ जागांचे देखील समावेश होते. दोन जानेवारी रोजी भाजपने जे युवा स्वाभिमानच्या तीन उमेदवारांना समर्थन दिले होते, भाजपकडून ते समर्थन मागे घेण्यात आले. याची संपूर्ण माहिती तीन जानेवारी रोजी जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे, आमदार खासदार अनिल बोंडे आणि भाजपचे शहर अध्यक्ष नितीन धांडे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले व त्यांनी हेही स्पष्ट केले ते युवा स्वाभिमान पक्षासोबत युतीमध्ये लढत आहे, परंतु युवा स्वाभिमानने देखील भाजपच्या विरोधात अनेक जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. म्हणून भाजप आणि युवा स्वाभिमान एकमेकांवर टीका न करता निवडणूक लढणार आहेत आणि मनभेद मतभेद न होता युतीमध्ये लढणार असल्याचे भाजपचे अमरावती निवडणूक प्रभारी संजय कुटे यांनी स्पष्ट केले आहे.
म्हणजे जरी दोन पक्ष युतीमध्ये असेल तरी पण एका पक्षाकडून विरोधात उमेदवार उभे केले जात आहे, तरी पण दोन्ही एका एकमेकांवर टीका न करता, मनभेद न पाडता निवडणूक लढणार आहे. म्हणजे या युतीचे समीकरण बघता शहरात पहिल्यांदाच भाजपला आपले उमेदवार व आपल्या जागांवर लढण्यासाठी त्रास जात आहे का, किंवा युती असली तरी पण युवा स्वाभिमान आणि भाजप या दोन्ही पक्षांना एकमेकांकडून निवडणुकीत लढताना त्रास होणार आहे का, असे प्रश्न उभे झाले आहेत.
केला. त्यातल्या सहा सीट ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीने तिथे उमेदवार भरलेला नव्हता आणि तीन ठिकाणी जे आहे ते शेवटच्या याच्यामध्ये, कारण परिस्थितीनुरूप असं ठरलं की तीन टाकून ठेवाव्या आणि मग नंतर विड्रॉलच्या वेळेस त्या तीन ह्या करून यू I S पीच्या ज्या नऊ आहेत ते त्यांच्या त्यांनी लढवाव्या, बाकीच्या सीट भाजपने लढवाव्या, अशा प्रकारचं झालेलं असताना आम्ही तो प्रयत्नच ठेवला होता की युवा स्वाभिमानसोबत आपल्याला सीट ॲडजस्टमेंट आपली नऊ आणि बाकीच्या सीट भाजप अशी ॲडजस्टमेंट झालीच पाहिजे. त्या दिवशी आम्ही पूर्ण रणनीती तयार केली होती, त्याप्रमाणे तिथं सीट भरल्या गेल्या. परंतु वाय एस पीकडून जवळपास एक्केचाळीस सीट ज्या आहेत त्या टाकल्या गेल्यामुळे आम्ही अडचणीत आलो आणि तेही अडचणीत आले. म्हणजे त्यांच्या इकडे अडचण निर्माण झाली आणि तेवढीच अडचण आमच्याकडे निर्माण झाली. त्यानंतर सन्माननीय बावनकुळे साहेब आणि मुख्यमंत्र्यांशी बोलल्यानंतर बावनकुळे साहेब इथं आल्यानंतर याच्यामध्ये काय आपण हे निर्णय करावा, कारण मुख्यमंत्री महोदयांनी वाय एस पीला नऊ सीट द्याव्या हे त्यांनीच ठरवलं होतं, त्यांनीच त्यांच्या स्तरावरच नऊ सीटचं प्रॉमिस केलेलं होतं. परंतु सहा सीट आम्ही भरल्याच नाही. तीन सीट ज्या आहेत त्या शेवटच्या क्षणाला की बाबा ठीक आहे आपण ह्या तीन नंतर काढू समजा इकडून आता काय, परंतु मला त्यावेळेसही हे होतं की आपले तीन थोड्या कठीण डायरेक्ट विड्रॉल करणं थोडं त्यावेळेस कार्यकर्त्यांना कठीण जाईल आणि तिकडे तर एक्केचाळीस पैकी नऊ जर सोडल्या तर बत्तीस सीट विड्रॉल करणे थोडं दुरापस्त वाटायला लागलं. दोघेकडून आम्ही प्रयत्न केले प्रामाणिक, पस्तीस छत्तीस सीट ज्या आहेत त्या तशाच कायम राहिल्या आणि मग आमच्याही तीन ज्या आहेत त्या तशाच कायम राहिल्या. त्यामुळे आता जी परिस्थिती आहे, आम्ही मनभेद न होऊ देता, मतभेद न होऊ देता महायुतीच्या घटक पक्ष एकत्रितपणे आम्ही आपापल्या परीनं कोणावरही टीका न करता, कोणातही मनमुटाव न करता एक शांततेने आणि चांगल्या प्रकारचा प्रचार करून आपापल्या सीट निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.